आजचा सुद्धा भाग कालच्यासारखाच अगदी सोपा आहे बरं का. पाहूया page no 26 वरील गोष्टीतील बेरीज भाग 1. आता तुम्ही म्हणताल सर गोष्टीमध्ये कशी बेरीज असती? अरे असती, जसं जसं तुम्ही हा भाग पुढं पुढं शिकताल तसं तसं तुम्हाला समजेल. पहा बरं, मनज्योत नावाचा मुलगा. मनज्योतने बदामाची 14 झाडे आणि पेरूची 21 झाडे लावली. म्हणजे त्यानं 14 पण झाडं त्यानंच लावले आणि 21 पण झाडं त्यानंच लावले. तर थांबा, मनज्योत ही मुलगी आहे, तर तिने एकूण किती झाडे लावली? किती सोपं आहे. काय दिलं आहे प्रश्नात? बदामाची झाडे आणि पेरूची झाडे. काय विचारलं आहे? एकूण झाडं. आणि काय करावं लागेल मग रे? बेरीज करावं लागेल ना रे. किती सोपं आहे. मग बेरीज म्हणजे 2 अंक आहेत, म्हणजे एकक आणि दशक असा तक्ता तयार करायचा. आणि असा तक्ता तयार केला की मग लगेच आठवायचं की त्या मनज्योतनं बदामाची झाडे किती लावली होती? 14. मग दशकमध्ये 1 आणि एककमध्ये 4. पेरूची झाडे किती लावली? 21. दशकमध्ये 2, एककमध्ये 1. आणि या दोघांची बेरीज, एकक एककची बेरीज, दशक दशकची बेरीज. 4 आणि 1 किती आलं? 5. आणि इथं 1 आणि 2 म्हणजे 2 आणि 1 3, म्हणजे 3 दशक 5 एकक म्हणजे झाले 30 आणि 5 35. अशा प्रकारे मग काय, रवीकडे 15 फुगे आहेत, नीताकडे 21 फुगे आहेत, दोघांकडे मिळून किती फुगे आहेत? मग काय दिले आहे ह्याच्यात? फुगे दिलेत. काय विचारलं आहेत? एकूण फुगे विचारलेत. मग काय करावं लागेल ह्यांची बेरीज. मग हे रिकाम्या जागात भरावं लागेल तुम्हाला. आणि मग इथं ए एकक, द दशकच्या जागी, आणि वर लिहायचं 15, खाली लिहायचं 21. करा बघ. समजलं? काय विचार, काय दिलेत? फुगे. काय विचारलेत? एकूण फुगे. आणि काय करावं लागेल? बेरीज. एककच्या जागी ए, दशकच्या जागी द. मग रवीकडचे किती फुगे लिहायचे? 15. आणि नीताकडचे 21. आता दोघांची बेरीज करायची. समजलं? रवीकडे किती फुगे होती? 15, म्हणून इथं लिहिलं 15. नीताकडे 21. आणि मग एकूण किती झाले? 5 आणि 1 6 आणि 2 आणि 1 3, म्हणजे 3 दशक आणि 6 एकक, म्हणजे 30 आणि 6 36 फुगे झाले. हेच आहे गोष्टीतलं गणित. समजलं तुम्हाला?
पहा बरं पुढचं गणित. आता ही सुद्धा एक गोष्टच आहे बरं का रे. काय म्हणले, दादाकडे 15 रुपये होते, मावशीने त्याला अजून 20 रुपये दिले. आता दादाकडे किती रुपये झाले? दादाकडं किती रुपये होते रे? 15. आणि त्याला मावशीनं जाता जाता गावाला जाता जाता किती दिले? 20. म्हणजे आता ह्याची काय करावं लागल? बेरीज. मग मांडणी करावी लागल अशा प्रकारे. हे बघा, एककच्या कप्प्यामध्ये एकक, दशकच्या कप्प्यात दशक. दादाकडे किती रुपये होते? 15. वरलेले मावशीने किती दिले? 20. आता ह्यांची बेरीज 5 आणि 0, उत्तर किती येईल? 5च. आणि 1 आणि 2, उत्तर किती? 3. म्हणजे त्याच्याकडे झाले 3 दशक आणि 5 एकक. 30 आणि 5 35. होतं ना सोपं? करता येईल का असं? करा पुढचं गणित. कपाटात 24 पुस्तके होती, त्यात अजून 12 पुस्तके ठेवली, तर कपाटात एकूण किती पुस्तके झाली? आता कपाट आहे, त्या कपाटामध्ये पुस्तकं ठेवली 24 आणि त्याच्यात अजून 12 ठेवली, तर मग कसं होईल? मग करा मांडणी. केली का मांडणी? मग कपाटात किती होते पुस्तकं? 24. म्हणून एककच्या घरामध्ये 4 आणि दशकच्या घरामध्ये 2. त्यात अजून किती पुस्तकं ठेवली? 12. आता मग तुम्हाला काय करावं लागेल इथं? एकक एककची बेरीज, दशक दशकची बेरीज. 4 आणि 2. 4 मध्ये 1 2 मिसळले ते किती झाले? 6. आणि 2 मध्ये 1 मिसळला तर झाले 3. म्हणजे उत्तर आलं किती पुस्तके? 3 दशक आणि 6 पुस्तके, म्हणजे 30 आणि 6 36. समजलं? सोडवा पुढचं. बघा काय म्हणलंय, घरात 18 डबे होते, आईने बाजारातून आणखीन 11 डबे आणले. आता घरात एकूण किती डबे झाले? केली मांडणी. एकक, दशक आणि एककच्या खाली काय? 8 आणि दशकच्या खाली 1, 1 दशक आणि 8 एकक, आणि नंतर 1 दशक आणि 1 एकक म्हणजे झाले 11. मग आता 8 आणि 1 किती झाले? 9. आणि 1 आणि 1 किती झाले? 2. म्हणजे 2 दशक आणि 9 एकक म्हणजे किती झाले? 20 आणि 9 29. म्हणजे एकूण किती डबे झाले रे? 29. समजलं? सोडवा पुढचं पण.
पहा काय आहे, साजिदकडे 24 अंडी आहेत व शबानाकडे 32 अंडी आहेत, तर दोघांकडे मिळून एकूण किती अंडी होतील? मग एकक आणि दशक असे तक्ते तयार केल्यावर वर लिहायचे 24, खाली लिहायचं 32 आणि बेरीज करा. 4च्या नंतर 2, 4च्या नंतर 2, 5, 6 आणि 3 आणि 2ची बेरीज आली 5, म्हणजे 5 दशक 6 एकक 50 आणि 6 56 आलं. सोडवा शेवटचं. काय आहे शेवटच्या गणितात? मारियाकडे 30 नाणी गोळा झाली आणि मिहीरकडे 24 नाणी आहेत. दोघांकडे मिळून एकूण किती नाणी होतील? मग सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करावं लागेल बाळांनो, तर पहिल्यांदा तक्ता तयार करावा लागेल.
एकक, दशक आणि अशा पद्धतीचा एक तक्ता तयार केला. इथं एक आडवी रेष, इथं उभी रेष आणि उत्तरासाठी आडवी रेष.
आता एवढं झालं तर मारियाकडे किती नाणी गोळा झाली ते आधी लिहायचं.
दशकमध्ये 3, एककमध्ये आणि मिहीरकडे किती नाणी?
0.
बेरीज दशकमध्ये 2, एककमध्ये 4.
मग आता 4 आणि 0 किती आली बेरीज? 4. आणि 3 आणि 2ची बेरीज किती आली? 5. म्हणजे ह्याचं उत्तर काय आलं मग? 5 दशक 4 एकक, म्हणजे 50 आणि 4 54. समजलं बालमित्रांनो? अशाच पद्धतीनं तुम्हाला लिहून हे मारियाकडे, हे मिहीरकडे आणि हे एकूण नाणी अशा पद्धतीनं लिहून हे बॉक्स करून तुम्हाला प्रत्येक गणित सोडवायचं आहे. सुरुवातीला हा प्रश्न छान वहीत लिहा, वहीखाली हा तक्ता तयार करा, तक्त्याच्या बाजूला माहिती लिहा आणि उत्तरं काढा. समजलं? मग करा व्यवस्थित शिस्तीत.